हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. मी आहे सिया. हो, मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे पाडवानिमित्त खास आणि पारंपरिक शाणवीचा सुंदर असा व्हिडिओ. हो, मी व्हिडिओ ॲड करते आहे, नक्की पहा आणि तुम्हालाही गुढीपाडव्याच्या नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
गुढी पाडव्याचा सण आता उभारा रे गुढी, नव्या वरसाच दिन सोडा मनातली आढी. गेलं साली गेली आढी, आता पाडवा पाडवा तुम्ही येरा येरा बरी, लोभ वाढवा वाढवा. गुढी पाडव्याचा सण आता उभारा रे गुढी, नव्या वरसाच दिन सोडा मनातली आढी. दारी उभारा रे गुढी, गुढी पाडव्याचा सण आता उभारा रे गुढी, नव्या वरसाच दिन सोडा मनातली आढी.
कसा वाटला व्हिडिओ, आवडला का? हो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला कनेक्ट राहा आणि चटकन पटकन सबस्क्राईब करून घ्या. चला भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. Stay tune, thank you.